डोणगाव येथे गजानन महाराज संस्थानच्या वतीनं आयोजित वार्षिक महोत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी वेगवेगळे सार्वजनिक समाज उपयोगी असे उपक्रम राबवल्या जात असतात. त्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा असतात, भक्तिगीत, भक्ती रामायण असते किंवा मग आता ह्या वर्षीपासून संगीत गजानन चरित्र अशा स्वरूपाच्या सगळ्या वेगवेगळे उपक्रम चालत असतात. आणि यावर्षी विशेष करून डोणगाव येथील डॉक्टर्स, हे सगळे डॉक्टर्स असं म्हणजे डोणगाव डॉक्टर्स असोसिएशन, डोणगावचे सगळे मेडिकल असोसिएशन, डोणगाव येथील सगळे पॅथॉलॉजिस्ट यांच्या वतीनं ह्या सप्त्यामध्ये 6 दिवस सगळ्या डॉक्टर लोकांनी आम्ही मोफत आरोग्य सेवा देण्याचा मानस केला. त्या माध्यमातून आजचा दुसरा दिवस आहे. यामध्ये पेशंट लोकांना डॉक्टरची कुठली फी नाही, रुग्णाला रक्त लघवी वगैरे तपासण्याची जर गरज असली तर त्याचेही पैसे नाही आणि विशेष करून रुग्णाला लागणारी सगळी औषधी ही सुद्धा संस्थांच्या वतीनं, म्हणजे विशेषतः मेडिकल असोसिएशनच्या वतीनं आणि डॉक्टर्स असोसिएशन डोणगावच्या वतीनं ती मोफत पुरवल्या जाते आहे आणि ज्याला भरभरून चांगला प्रतिसाद मिळत आहे. विशेषतः आमच्या डोणगावमधील डॉक्टर मंडळी हे ज्यांना नुसते आम्ही हे असं पॉम्पलेट फक्त छापलं आणि प्रत्येकाच्या ड्युट्या लावल्या, त्यानुसार प्रत्येक डॉक्टरांनी फोनही करायचं काम नाही, सगळे डॉक्टर लोक इथं आले. त्या डॉक्टरच्या संबंधित आजूबाजूचे मेडिकल स्टोअरवाले इथे आले आणि त्यांच्याशी संलग्नित असणारे पॅथॉलॉजिस्ट इथे आले आणि ते रुग्णांना मोफत सेवा देत आहे. ह्या माध्यमातून आजचा दुसरा दिवस जरी आहे तरी भरपूर आज जवळजवळ 250च्या वर पेशंट, अर्धाच दिवस झाला, 250च्या वर पेशंट आज झाले. म्हणजे तसा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या आमच्या मोफत आरोग्य सेवेला मिळत आहे. आणि निश्चितच आहे की डोणगावला आम्ही जेव्हा डॉक्टर लोक इथे सेवा देतो तर डोणगावच्या डॉक्टर लोकांवर डोणगाववासियांनी अतिशय प्रेम केलेलं आहे. या डोणगावच्या लोकांनी आम्हा सगळ्या डॉक्टर लोकांना पदरात घेतलं, त्याचे उतराई म्हणून आम्ही या 6 दिवसामध्ये, या सप्त्याच्या निमित्तानं या 6 दिवसामध्ये मोफत सेवा देण्याचा जो मानस केला त्याला आम्हाला तरी वाटतं आमचं फलित झालं आणि याच्यामध्ये रुग्णसुद्धा समाधानी आहेत आणि आम्हालासुद्धा या गावातील लोकांसाठी काहीतरी केल्याचं समाधान वाटतं.